अनधिकृत प्रवासी वाहतुकीवर कठोर कारवाई करा, अधिकृत बसना संरक्षण द्या, इंधन आणि देखभाल खर्चात सवलत द्या, पोलिसांच्या दंडेलशाहीतून आराम बस वाहतूकदारांची सुटका करा, अशा मागण्यांसाठी आज Kolhapur जिल्हा बस वाहतूक संघटनेच्या वतीनं प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांना निवेदन देण्यात आलंय. प्रवासी वाहतूक सेवेत मूलभूत सुधारणा व्हाव्यात, प्रवाशांच्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी ठोस पावलं उचलावीत, अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडावं लागेल, असा इशारा Kolhapur जिल्हा बस वाहतूक संघटनेचे प्रमुख सतीशचंद्र कांबळे यांनी आज दिला. प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांची Kolhapur जिल्हा बस वाहतूक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज भेट घेतली. त्यांना निवेदन देऊन खाजगी प्रवासी बस वाहतूकदारांच्या समस्यांबद्दल चर्चा करण्यात आली. वाहतूक पोलिसांकडून खाजगी आराम बस चालकांची पिळवणूक केली जाते, सरसकट दंड वसूल केला जातो, त्यावर नियंत्रण आणावं अशी मागणी करण्यात आली. तर प्रवाशांच्या तक्रारींची निपक्ष चौकशी करावी, प्रवाशांसाठी आरटीओकडून स्वतंत्र हेल्पलाईन सुरू करावी, अशा विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यात आलं. यावेळी दिलदार मुजावर, गौरव कुसाळे, गणेश बुचडे, मधुकर माने, अरुण देवकुळे, किरण शिंदे, अतुल कवाळे, उज्ज्वल लिंगरस, किरण साठे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.